आहोत, मात्र त्याआधी एक सविस्तर बातमी आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी NDTV मराठीच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलंय. यावेळेस त्यांच्या हस्ते आरती देखील संपन्न झालेली आहे. दरम्यान आम्ही नेहमीच कोर्टात टिकणारच आरक्षण दिलं आणि जे बोलतो ते करून दाखवतो असं वक्तव्य यावेळेस एकनाथ शिंदेंनी केलंय. त्याचबरोबर ओबीसी आरक्षणाला कुठलाही धक्का बसणार नाही असंही शिंदेंनी बोलून दाखवलंय.
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पॉप्युलर नेते एकनाथ शिंदे आज NDTV मराठीच्या कार्यालयात आलेले आहेत. गणरायाचं दर्शन घेतलेलं आहे. बाप्पा तर कायम तुमच्यावर प्रसन्न असतोच, तुम्ही जनतेसाठी कायम काही ना काहीतरी मागता. आज बाप्पाचं काय मागणं आहे?
बाप्पाकडे काय, महाराष्ट्राची सगळी विघ्न संकट दूर होऊ दे, बळीराजावरची सगळी संकट अरिष्ट दूर होऊ दे, बळीराजा सुखी होऊ दे, आमच्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, वारकरी, महाराष्ट्रातली जनता, सर्वांच्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये सुख समृद्धी आनंद नांदू दे, बाकी काय.
बरोबर.
आणि या महाराष्ट्राची भरभराट होऊ दे, महाराष्ट्राचा विकास होऊ दे,
तुम्ही वेगवेगळ्या समृद्धी मार्गावरनं सुद्धा विकास मोठा केला आहे.
देश आपला पुढे जाऊ दे, देशाचाही उत्कर्ष होऊ दे, विकास होऊ दे. प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली देश पुढे चालला आहे, आणखी तसाच पुढे जाऊ द्या.
शिंदेसाहेब, पंतप्रधानांनी GSTचा एवढा मोठा निर्णय घेतला तरी सुद्धा आता विरोधकांचं म्हणणं आहे की यांनी काही महागाई कमी होणार नाही, या त्यांचा विरोधकांचा वेगळा सूर दिसून येतोय सगळा.
विरोधक त्याचा फायदा घेणार नाहीत का? 5% आणि 18% केले, 4 स्लॅब होते, 2 स्लॅब कमी केले, 5%, 12%, 18%, 28%. आता 12% आणि 28% हे स्लॅब काढून टाकलेत. आज सर्वसामान्य माणसाला जे काय त्याचा आरोग्याचा इन्शुरन्स असतो तो झिरो केला आहे. सर्वसामान्य माणसाला जीवनावश्यक वस्तू ज्या आवश्यक लागतात त्याच्यामध्ये 5% GST केला आहे, म्हणजे फार कमी केला आहे.
बरोबर
आणि हे 5% आणि 18% हा GSTचे 2 स्लॅब ठेवल्यामुळे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सर्वसामान्य लोकांना न्याय मिळेल. दिवाळी त्यांची अतिशय आनंदात जाईल, दिवाळीची भेट आहे.
बरोबर.
आणि छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांना देखील त्यांचा व्यापार उदीम वाढवण्यासाठी, विकसित करण्यासाठी या नियमाचा, GSTच्या निर्णयाचा फायदा होईल. आणि खऱ्या अर्थाने आज आपण पाहिलं तर आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींचं जे आत्मनिर्भर भारत, खऱ्या अर्थाने आत्मनिर्भर भारताची ही वाटचाल आहे. आणि म्हणून सगळ्यांनी याचं स्वागत केलं पाहिजे. आज जनतेचा फायदा होतोय तर विरोधकांच्या पोटात दुखते का?
का ते त्याचा फायदा घेणार नाहीत विरोधक या सवलतीचा? का नाही नाही आम्हाला नको? मग त्यांनी आपल्या म्हणजे चांगल्या गोष्टीसाठी प्रधानमंत्री महोदयांचं अभिनंदन सोडा, आपण वाईट तर बोलू नये, अभिनंदन केलं पाहिजे, स्वागत केलं पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की जे ट्रम्पचं टॅरिफ आहे याला एक चांगला पर्याय या GSTच्या माध्यमातून मिळाला आहे आणि यामधून GSTमधून मोठ्या प्रमाणावर ग्राहकांना फायदा होईल, अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, मोठ्या प्रमाणावर कंझम्पशन होईल आणि GDPत देखील वाढ होईल. त्यामुळे अर्थव्यवस्थेमध्ये जेव्हा आपण काही टॅक्स कमी करतो त्यावेळेस खऱ्या अर्थाने अर्थव्यवस्थेला चालना मिळते, लोक ज्यादा त्याचा फायदा घेतात आणि त्याचा क्वांटम वाढतो आणि त्यामुळे त्याचा फायदा फिरूनच या सर्व हे अर्थव्यवस्थेला जे आता टॅक्स कमी केलेला आहे त्याची खरेदी होईल, त्या पैशात आणखी अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. हे पूर्ण इकोसिस्टीम आहे आणि त्यामुळे मी प्रधानमंत्री महोदयांच्या निर्णयाचं स्वागत करतो. कालच मी केलं आहे, त्यांचं अभिनंदन करतो आणि विरोधकांना देखील गणपती बाप्पांनी सुबुद्धी द्यावी, सद्बुद्धी द्यावी अशी प्रार्थना करतो.
साहेब, राज्यातल्या प्रश्नावर आपण बोलूयात. मराठा आणि ओबीसी हा वाद परत एकदा सरकार हे वाढवू पाहत आहे असा आरोप, हा नाही, असा आरोप आज परत एकदा विरोधकांनी सुरू केलेला आहे. कशामुळे? मुळात तुम्ही निर्णय घेताय पण त्याची अंमलबजावणी होईल का याच्यावरनं अजून प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात.
आम्ही जे जे निर्णय घेतले ते आतापर्यंत त्याची अंमलबजावणी झाली. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा 10% आरक्षण देणार म्हणालो, आरक्षण 10% दिलं SEBCतून. जस्टिस शिंदे कमिटीने कुणबी प्रमाणपत्र शोधण्याचं काम सुरू केलं, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कुणबी प्रमाणपत्र मिळाली, त्याचंही काम सुरू आहे. आता हे हैदराबाद गॅजेटचा GR काढलेला आहे, याच्यातून देखील त्यांना फायदा होईल, ज्याचा पूर्वजांचं, नातेवाईकांचं, कुळाचं, गावातलं कोणाचं प्रमाणपत्र असेल, कुणबी प्रमाणपत्र असेल, त्याचा आधार घेऊन या ठिकाणी ही जी काय प्रक्रिया आहे प्रमाणपत्र कुणबी देण्याची ती सोपी केलेली आहे आणि त्यामुळे मराठा समाजाला त्याचा फायदा होईल आणि OBC समाजाला कुठलंही नुकसान होऊ नये ही भूमिका सरकारची पहिली राहिलेली आहे. कारण एका समाजाला न्याय देताना दुसऱ्या समाजावर अन्याय अशा प्रकारची भूमिका सरकारची कालही नव्हती, आजही नाही आहे.
धन्यवाद शिंदे साहेब, आपण संवाद साधल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट उदयसह सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Mumbai.